बच्चा चांगला आहे, बाल शील गई ना
म्हातारा मुतारी बुट्टा पाटी नाही एकच रास का?
आनंदमय एकच रास. हा हो बरं बरं बरं.
काका बरं आहे ना? मन वहिनी बरी का?
तुम्ही हा
मन वहिनी बरी का म्हणत?
मी तुला कोण आहे?
काका.
मन घरनी बाई
वहिनी.
नालायक, लाज वाटत नाही तुला काका बायको वहिनी म्हणा. काढू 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 का? हे काय ना बाबा, याला काय लाज वाटत का?
मला
कुशाल काका बायको वहिनी. हा? आणि येडा काकानी बायको अक्कड सासू.
हा <laughs> काकानी बायको तो बायकोला शेकट कर
हा
डाव नावडा. हा तुला माहितीये का की बाईने तुने घरमाच गटस घरमाच बटस बाहेर मग काय तुला माहिती नाही बाकी.
काय काय व्हायला बाहेर?
तू मायना फोन हो ना.
मग माय ना काय सांगू माय?
हा तू मायने फोन मा मला सांग की जवाई मन पोऱ्याने भलती तब्येत सिरियस होई जायले.
मन भावनी मग
हा बराचसा डॉक्टर देखाई घ्या पण गुण लागणार नाही.
हा हा
जरी तुम्हाला वतीतून एखादा चांगला डॉक्टर असेल ते तो डॉक्टर दखा आणि मला पोऱ्याने तब्येत चांगली करा.
ओ my चालेल मग लवकर.
तुम बाई तुला माहितीये का?
काय?
पण ह्या रिकामा कामे या डॉक्टर्सना आपला ज्या रामराज्यत ना शिवाभाऊ होय ना त्यासले भलतीच माहिती कर पहिला पण डाम्या शेत्या आणि त्यासले ते पहिला पण माहिती आहे.
हा असं आहे का? हा हा पण मी काय म्हणा, मी चहा ठेवले, चहा पिलू आता सगळं जाऊ आपण.
हा तांदलवाडी ताई फिरती आपण.
हा
अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला. अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला.
मला
पूजा काय सांगू तुला
अय काय काय
अरे संजय हाय पचकन काय वाजणार आहे?
हा, मी पाहतो.
कस सांगू तुला, एक मोका दे, मोका दे, मोका दे, एक मोका दे, मोका दे, मोका दे, एक मोका दे, मोका दे, मोका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कस कसं होतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे.
तुझ्या जवानीचा पखवाज कसा देतोय आवाज, तुझ्या जवानीचा कसा देतोय
पखवाज आवाज,
तुझ्या गोऱ्या गोऱ्या रंगाचा काही लागेना अंदाज.
असं नाव नका घेऊ, फुल माझे नका जाऊ, मला होतंय गुदगुल, मोठे कुठे नका लावू. चाललं लागेल जीवाची कान बाबू दे.
एक मोका दे, मोका दे, मोका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मोका दे, मोका दे, मोका दे. आपल्या नाजूक हाताने तुला घडवलं त्या आपल्या नाजूक
देवानं, हातानं, देवानं, टाकले
तुला घडवलं माझ्या पदरात दान केलं शनी बाबानं.
तुला लाखात निवडीन, काम करीन आवडीन, नको येऊच घाईला, हळूहळू मी सवीन. तुझ्या आणि माझ्या जगात सारा डंका वाजू दे.
एक मोका दे, मोका दे, मोका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मोका दे, मोका दे, मोका दे.
ही तुझी नजरेची धार,
कशी आहे
तुझी नजरेची धार लावी जीवाला हुर हो. तुझी नजरेची धार लावी जीवाला हुर तुला पाहून उडत या माझ्या मनातला हुर.
हुर. अशी नाजूक ही काया तुम्हासाठी मी ठेवली या, कशी उडून दाखवू मी माझ्या मनातील माया. जन्मोजन्मी तुझ्यासारखा मंत्र राहू दे.
मोका दे, मोका दे, मोका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
मोका दे, मोका दे, मोका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला.
मोका दे, मोका दे, मोका दे,
ला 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 ला
मोका दे, मोका दे, मोका दे.
ला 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 ला.
तुला माहितीये का?